कोपरगाव तालुक्यामधील मुर्शदपूर शिवारामधील गट क्रमांक 55/5 आणि गट क्रमांक 55/6 मांढरे वस्ती येथे गेल्या अनेक वर्षांपासून काही रहिवासी कुटुंबासह राहत असून त्यांनी त्या जागेवर पक्के घरं देखील बांधले आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी या जागेवरील अतिक्रमण 4 आठवड्यामध्ये काढण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. सदरची बाब ही न्यायप्रविष्ट असल्यानं न्यायालयाचा निर्णय अतिक्रमणधारकांना मान्य असून ते सुद्धा न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये नाहीत. मात्र शासनानं या अतिक्रमणधारकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांचे पुनर्वसन करावे या मागणीचे पत्र अप्पर जिल्हाधिकारी यांना एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे देऊन आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र प्रशासनाने या मागणीचा विचार न केल्यामुळे एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक मंगेश अवताडे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला, पुरुष, आबालवृद्ध आणि शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. या निवेदनामध्ये म्हटलं आहे की मांढरे वस्ती गट क्रमांक 55/5 आणि गट क्रमांक 55/6 येथील अतिक्रमण केलेले रहिवासी हे मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे आहेत. त्यामधील अनेक अशिक्षित आणि गरीब कुटुंबातील आहेत. मात्र आता अनेक संसार उघड्यावर येणार आहेत. शासनाने याचा विचार करून त्यांना जागा उपलब्ध करून दिल्यास गोरगरिबांना न्याय मिळेल. जोपर्यंत प्रशासन अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन करत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सुरूच ठेवू, असं मंगेश अवताडे यांनी याप्रसंगी सांगितलं आहे.
आज एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या नेतृत्वाखाली अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूरमधील मांढरे वस्ती आहे. या मांढरे वस्तीतील जे 300हून अधिक या ठिकाणी समाज बांधव आहे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे सर्व. तर याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की हे लोक पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी यांचं वास्तव्य आहे. परंतु एका याचिकेकर्त्याने ती इरिगेशनची जागा असल्यामुळे ती याचिका औरंगाबाद हायकोर्टामध्ये या ठिकाणी दाखल केली होती आणि औरंगाबाद हायकोर्टाने यांचं अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी निर्देश दिलेले, आदेश दिलेले आहे. परंतु आम्ही या आदेशाचा सन्मान करतो, आम्ही या आदेशाचा कायद्याला मानणारे लोक आहे, आम्ही सन्मान करतो. परंतु याबरोबर एक बाजू दुसरी अशी आहे की आम्ही आतापर्यंत या संदर्भामध्ये आमचं पुनर्वसन करा, या लोकांचं पुनर्वसन करा म्हणून मी स्वतः या ठिकाणी हजारो समाज बांधवांचं आंदोलन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर, कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी वारंवार केलेलं आहे. फक्त आम्हाला आशाचा किरण या ठिकाणी दाखवला आहे. अजून अद्याप या ठिकाणी या लोकांचं पुनर्वसन केलेलं नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमचं फक्त एवढ्याच मागणीची आम्ही ठाम आहे की या लोकांनी या ठिकाणी यांचं अतिक्रमण हटवल्यानंतर यांनी कुठं जायचं, यांचा प्रपंच उघड्यावर पडणार आहे. आज मोलमजुरी करणारे लोक आहे, गोरगरीब लोक आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहे, मग या लोकांनी कुठं जायचं हा प्रश्न आमचा या ठिकाणी प्रशासन आहे. ही जबाबदारी प्रशासनाची आहे, यांनी ही जबाबदारी घ्यावी, यांचं पुनर्वसन करावं आणि मग आम्ही या ठिकाणी हे उपोषण मागे घेऊ.
याप्रसंगी शालेय विद्यार्थी सार्थक बर्डे आणि मंगल पाईक यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सार्थक सुमित बर्डे आहे. मी इयत्ता सातवी शिकतो व आम्हाला असं कळलं आहे की आमचे घरं उठून देणार आहे व आम्ही तिथं 3 पिढ्यांपासून राहतो व आम्ही शाळेचा प्रश्न सुटला की आता आम्ही कुठं जायचं व शाळेचं शिक्षण कसं होईल व सरकारने असं मान्य करावं का आम्हाला घरं बांधून द्यावी व अशी विनंती करतो. धन्यवाद.
गरिबी हटाव, गरिबी हटाव. अहो, गरिबी हटवण्यापेक्षा तुम्ही गरिबांनाच हटवायला लागलेले आहेत, मग तुमचा उपयोग काय आहे? तर त्याकरता आमचा पाठीराखा आमचा भाऊ जोपर्यंत आमच्या गरिबांना सर्वांना सर्व बंधू भगिनींना न्याय भेटत नाही तोपर्यंत आमच्या भावाच्या पाठीमागे आम्ही सक्षम उभे राहणार आहोत आणि जोपर्यंत ते उठत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि आम्हाला पूर्ण सर्व आमच्या एकलव्य समाजातील महिला भगिनी असतील, सर्व समाजातली समाज आहे तिथे, बौद्ध आहे, ख्रिश्चन आहे, शीख आहे, ईसाई आहे, प्रत्येक समाजातले रहिवासी आहे तिथं, प्रत्येक मतदारसंघ आहे तिथं. मतदार करायला तुम्ही बरोबर येतात आणि जेव्हा त्यांची राहण्याची सोय येते तेव्हा त्यांना तुम्ही हाकलण्याचा मार्ग काढतात. अरे गरिबी हटाव, गरिबी हटाव हे किती दिवस चालणार? गरिबी हटवता हटवता तुम्ही अख्खे गरीबच हटवायला लागलेले आहेत. तर ह्याकरता आम्ही हे उपोषण घेतलेलं आहे. सगळ्यांचा पुनर्वसन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथं बेमुदत संपावर बसणार आहे. मग
याप्रसंगी अशोक वाघ, उमेश बोर्डे, प्रमोद बारहाते, बबन बर्डे, रवी चोरे, गणेश वाघ, ज्ञानेश्वर सोनवणे, गोपीनाथ पवार, अभिषेक पवार, गोरख वाघ, मधुकर कदम, मंगल पवार, पुष्पा पवार, योगिता बारहाते, मैनाबाई बोर्डे, रखम मोरे, शकुंतला पवार आदींसह महिला पुरुष हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, शिर्डी.